गावगाडा कथेचा भाग 9. यापूर्वीचे भाग ऐकण्यास आधीचे व्हिडिओ चेक करा. गुणवंत त्याच्या बायकोला रमाला म्हणतो, ए रमा, मला उद्या लवकर उठव जाऊ, उद्या मतदान आहे, माहीत आहे ना व? हो माहीत आहे, उठवण लवकर उद्या. ती सकाळ गुणवंताच्या जीवनात काय घेऊन येणार होती हे फक्त येणारा काळच सांगू शकतो. गुणवंता तसा हळव्या मनाचा असल्याने त्याच्यातले कविमन कधीकधी बाहेर डोकावते. निसर्गावर प्रेम करणारा गुणवंता नेहमीच झाडे लावण्याचा उपक्रम राबवीत असे. फार शिकला नसला तरी गावातील शिकलेल्या पोरांपेक्षा गुणवंताचे विचार चांगले होते. आजचा दिवस त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. कुठल्याही स्पर्धेत भाग न घेणारा गुणवंता आज निवडणुकीच्या रिंगणात उभा होता. मनातून पुरता घाबरलेला होता. आपल्याच मनाला प्रोत्साहित करण्यासाठी स्वतःच्याच मनाला तो म्हणतो, उठ मना जागा हो, जागे कर प्रारब्धाला, भोर पहाटे रवी आला, मशाल तुझी पेटवायला. रमा त्याला म्हणते, काहीतरी खाऊन घ्या, किती वेळ लागन तुम्हाला माहीत नाही. पडू नये अशा भानगडीत आपण पडलो तर हातपाय तर माराच लागन. तुम्ही काही घाबरू नका आणि चिंता तर करूच नका. आलं निवडून तर ठीक आहे, नाही आलं तर ठीक आहे, उगाच डोक्यावर घ्यायचं नाही. रमा गुणवंताने कशाचं टेन्शन घेऊ नये म्हणून त्याला समजावत होती. तू नग भिऊ, म्या नाही करत कशाचीच काळजी. अमोलदादानं चांगलंच समजावलं आहे मला. चल रमा, मी जातो तिकडे, तू कुणासंग येऊन जा मतदान करायला. होय, तुम्ही व्हा पुढं. गुणवंता तयारी करून अमोलच्या घराकडे निघतो. रामराव पर तिकडेच येणार असते. आज मतदानाचा दिवस असल्यामुळे अमोल लवकरच झोपून उठतो. तो त्याच्या आबासोबत चहा घेत असताना अमोल म्हणतो, गावात खास उत्सुकता जाणवत नाही आबा निवडणुकीबद्दल. म्हणजे तसे याआधीच प्रचार करताना लोकांची उदासीनता दिसली, पण हे वेळेपुरतेच असणार असे वाटले. एकदा का निवडणूक आली तर पुन्हा उत्साह येईल, पण आज दिवसावरही काही हालचाल नाही. सौमित्र पाटील म्हणतात, हो धाकधूक राहते त्यांच्यात, कोण सरपंच होईल याची उत्सुकता पण राहते, पण अपेक्षेप्रमाणे घडत नसल्यामुळे असं होतं. आबा तुम्हाला काय वाटतं, आज मतदान कसं होईल? या गावातले मतदान आज पहिल्यांदाच अनुभवणार आहे मी. तेच तुला सांगणार होतो मी. गावात मतदान तर ठीकठाक होते, परंतु लोकांमध्ये मतदानाबद्दल आधीसारखी उत्सुकता राहिली नाही. आमच्या काळी तरुणांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत सगळेच काळजीने आपली जबाबदारी समजून मतदान करायचे, परंतु परिस्थिती आता बदलली आहे. काही लोक त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नाही म्हणून मतदान नाही करत, तर काही लोक मतदानाचा दिवस सुट्टीचा समजून फिरायला जातात. मतदानाकरता कोणाला घेऊन जाण्याची सोय बघावी लागते, तर कोणी वयस्क असल्यामुळे जात नाही. अच्छा, म्हणजे मी जसे सर्वांना तयार करून ठेवले आजच्या दिवसासाठी, ते खरंच कामाला येणार तर? काय तयारी करून ठेवली तू आजच्या दिवसासाठी?
आबा, मी आधीच असे मतदार आहे जे वयस्क आहे, ज्यांना चालता फिरता येत नाही, अशांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याची सोय करून ठेवली. तेही मतदान केंद्रावर गर्दी होण्याच्या आधी हे करायला लावले आहे, त्यामुळे चिंता नाही. सौमित्र पाटील म्हणतात, हे खूप छान केलंस तू, एकदम माझ्या मनातलं. आणि हो आबा, मतदान केंद्रावर काही गोंधळ व्हायला नको म्हणून काही खास सोयी राहतील. तर पोलीस तर राहणारच, पण आपल्याकडून सतर्क राहायला पाहिजे. हो हो, नक्कीच. चला मग आबा, माझी तयारी झाली. मला तिकडे जाऊन बघायला पाहिजे. मतदान सुरू झाले असेल. रामराव आणि गुणवंताला पण इकडेच बोलावले होते मी. येतच असणार ते. गुणवंताला तिथे जायची गरज नाही, तो मतदान करू शकतो, नंतर त्याला घरी पाठवून दे. अमोल म्हणतो, हो आबा, ते बघा दोघेही आलेच. रामराव अमोलकडे बघून म्हणतो, चला अमोल दादा, म्या तयार आहे. मी पोरांना लावले कामाला. काही म्हातारे लोक आहेत, त्यासनी घेऊन जाऊन गर्दी व्हायच्या आधीच मतदान करून घरी सोडायची तयारी केली आहे. अमोल रामराव आणि गुणवंताला समजावून सांगू लागला. अच्छा, एक गोष्ट ध्यानात असू द्या, ज्यांना कोणाला तुम्ही घेऊन जाल किंवा अजूनही कुणाला काय मतदान करायचे याबद्दल जास्त सांगायचे नाही. म्हणजे जबरदस्तीने सांगतो आहे असं वाटायला नको कुणालाच. आपण आधीच पाहिजे तेवढी जागरूकता केलेली आहे. आता काय करायचे ते त्यांना ठरवू द्या. होय अमोल दादा. अमोल, आबा तुम्ही दादा वहिनींना घेऊन याल, मी निघतो. हो, आम्ही येतो, तू निघ. अमोल रामराव आणि गुणवंताला घेऊन मतदान केंद्राकडे जातो. इकडे मोरके पाटलाच्या घरी बाबू अजूनही अंथरुणातच लोळलेला असतो. मोरके पाटील आनंदीला म्हणतात, आनंदी, बाबू उठला की नाही अजून? आज मतदान आहे ना व? नाही आबा, अजून नाही उठले. काल उशिरापर्यंत फोनवर बोलत होते, कुणासंग माहीत नाही. आज निवडणूक आहे आणि तो उभा आहे, तरीही इतक्या उशिरापर्यंत कशी काय झोप येत आहे? उठव त्याला आणि तू पण तयारी कर, मतदान करायला जायचं आहे ना. आनंदी बाबूला झोपेतून उठवते आणि आबा बोलवत आहे असं सांगते. बाबू तयार होऊन हातात नाश्त्याची प्लेट घेऊन बाहेर बैठकीत येते. मोरके पाटलाला विचारतो, कशापायी लवकर उठायला लावलं आबा, काय काम आहे का? अरे आज निवडणूक आहे ना, तर तूच उठत नाही म्हटल्यावर काय म्हणायचे? होय माहीत आहे, पण मला काय उठायची गरज नाही, जे करायचं ते आधीच केलं म्या. बरं तुम्ही जा मतदान करायला. आनंदी तू बी जा आबा संग. तसं मला माहीतच आहे, आबाला तर आवडत नाही मी उभा राहिलो तर ते मला मत देतील की नाही हे पण माहीत नाही. बाबू आपल्याच वडिलांना टोमणा मारतो. मला मत द्यायचं की नाही हे तर नंतरची गोष्ट आहे, पण पोरगा आहे तर तू तर मत द्यास लागन, अजून काय उपाय नाही. मोरके पाटील त्यांच्या बैठकीतल्या पाळण्यावर येऊन बसते. विचार करत असतात. आजूबाजूला त्यांची कुत्री असतात. ते कुत्र्याकडे बघत मनात विचार करते, या कुत्र्यांले तरी कोरभर टुकला टाकला तर माया लावते, पण पोटच्या पोराची गॅरंटी नाही.
तसं आबा या वयात इतका विचार करू ना, आराम करावे. आराम करायचं वय आहे तुमचं. बाबू तिथून रागारागाने निघून जातो. आनंदी पण जाते त्याच्या मागे मागे. आनंदी त्याला म्हणते, तुमचा सगा बाप आहे आबा, ही काय बोलायची पद्धत आहे बापाशी? आता तू मला बोलायची पद्धत शिकवणार होय? तू नको मध्ये पडू, जा तुझं काम कर, मला काम आहे. आनंदी आपल्या कामाला लागते आणि मोरके पाटील तिच्या सासऱ्यांच्या नाश्त्याची सोय करते. ती त्यांना नाश्ता द्यायला जाते तेव्हा म्हणते, आबा तुम्ही यांच्या बोलण्याचा राग नका मानत जाऊ, जिभेले हाड नसल्यागत बोलते. पोरी यो माया पोरगा आहे, पोटच्या पोराले बापाबद्दल मानसन्मान नाही तर दुःख तर होणारच, पण जाऊ दे, तू नको विचार करू, मी बघून घेईल. मोरके पाटील तयारी करून मतदान केंद्राकडे जायला निघते. अमोल केंद्रावर पोचतो. त्यांच्या गाडीतून खाली उतरत असताना केंद्रावरील सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळते. गुणवंता सोबत नसतो, तो आधीच गाडीतून उतरलेला असतो. रामराव सोबत असतो. मतदान सुरू झालेले होते. सुरुवात असल्यामुळे असेल कदाचित लोकांची गर्दी दिसत नव्हती. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. अमोलने गावातील म्हाताऱ्या लोकांची मतदानाकरता नेण्या आणण्याची सोय केलेली होती. त्याच्यावर कुठलीही जबरदस्ती न करता पूर्ण सन्मानाने अमोलचे गावातील मित्र सर्वांना आणत होते आणि मतदान झाले की घरी सोडून देण्याचे काम करत होते. अमोलच्या घरचे गुणवंताची पत्नी आणि रामरावच्या पत्नीचे पण मतदान झालेले होते. मोरके पाटील आणि बाबूची पत्नी आनंदी मतदान करायला आलेली असते. मोरके पाटलाला बघून गावातील जे काही लोक तिथे असतात ते नमस्कार घेतात. मोरके पाटलाच्या चेहऱ्यावर पाहिजे तसा उत्साह नव्हता. ते दुविधा मनस्थितीत वाटतात. सगळ्यांना नमस्कार करून ते मतदान करतात आणि जायला निघतात तेव्हा सौमित्र पाटील त्यांना दिसते. नमस्कार मोरकेजी, खूप दिवसांनी तुमची भेट झाली, कसे आहात? मोरके पाटील पण त्यांना नमस्कार करत म्हणतात, मी ठीकच आहे, तुम्ही सांगा. मी पण मजेत. त्या दिवशी अमोल आला होता घराकडे तेव्हा तुमच्याबद्दल सांगत होता. तुम्ही या कधी घराकडे आमच्या. एका गावात असूनही भेट होत नाही आपली. आता रिटायर्ड झाल्यावर मी घरीच असतो. हो, सांगितले अमोलनी, येईन मी नक्की. अमोलसोबत पण भेटायचं होतं. चला मग येतो मी. एवढे बोलून मोरके पाटील तिथून निघून जातात. दुपार झाली होती. सुरुवातीला मतदानाकरता असलेला उत्साह आता ओसरत असलेला दिसत होता. बहुतेक मतदान करणाऱ्यांची संख्या संपत आली होती आणि वेळ पण संपत होती. अमोल घरी येतो. सोबत रामराव, गुणवंता पण होता. अमोल कृष्णाला तिघांसाठी चहा आणायला लावतो. अमोल चहा पिता पिता गुणवंताला विचारतो, काय गुणवंता भाऊ, कसा राहिला आजचा दिवस? गावात बऱ्यापैकी मतदान झाले आज अमोलदादा. हो, मलाही असेच वाटते. रामराव म्हणतो, जसेही झाले आता फक्त निकालाची वाट. खूप मेहनत घेतली अमोलदादा आपण. तुम्हाला काय वाटते, सरपंच होणार का आपला? बघूया काय होते, आपल्या हातात काही नाही. झाला किंवा नाही, आपण आपले काम करत राहायचे. गुणवंता आणि रामराव भाऊ, तुम्ही दोघेही घरी जा, आराम करा. खूप दगदग झाली इतके दिवस. शेतीकडे लक्ष द्या. रामराव भाऊ, अमयची 12वीची परीक्षा केव्हापासून आहे?
आता 5 दिवसांनी सुरू होणार. अम्याचा अभ्यास सुरू आहे. बाजूच्या तालुक्याचं शाळा केंद्र आहे. पण अमयला ने आण कोण करणार? मीच करील टू व्हीलरवर. छान आहे. काही अडचण आली तर मला सांग. परीक्षेच्या वेळेस मुलांना आईवडिलांचाच आधार पाहिजे असतो. हो, चला अमोलदादा, आम्ही येतो. निवडणुकीचे निकाल लागायला 2 दिवस तर लागतीलच. अमोल म्हणतो, हो, मग कळवतो तुम्हाला. चला ठीक आहे, येतो आम्ही. गुणवंत आणि रामराव घरी येतात. गुणवंताची बायको रमा मजाकीने गुणवंताला बघून म्हणते, आले का सरपंच साहेब? गुणवंत तिला म्हणतो, का रमे तू पण, अजून व्हायचं आहे. रमा, मी शेताकडे फिरून येतो, बरंच दिवस झाला ध्यान नाही तिकडे. चहा तर घेऊन जा. नाही, राहू दे, चहा झाला अमोलदादाकडं. बरं. इकडे रामराव पण घरी पोचतो. शांता, अम्या कुठे आहे? अमय बाहेरून येऊन म्हणतो, हा काय अप्पा, मी इथं आहे. काय झालं? काय नाही, असंच विचारलं. अभ्यास बरा सुरू आहे ना व तुझा? दिस कमी आहेत आता. हो अप्पा, काही काळजी करू नका. बरं जा, कर तुझं काम, जास्त जागरण करू नक. परीक्षेच्या वेळेस तब्येत पण महत्त्वाची असते. शांता म्हणायला लागली, तो काय लहान आहे, करल बरोबर समद. तुम्ही सांगा, काय झालं समद निवडणुकीचं व्यवस्थित झालं काय? इतके दिवस झाली लय दगदग. अमोल दादा, तुम्ही न गुणवंत भाऊ तिघांचीच पायपीट झाली. रामराव तिला म्हणतो, आता निवडणूक म्हटली की एवढे चालणारच. मग आपल्या मनासारखा उमेदवार निवडून आला की समाधानही तसंच असतं. इकडे बाबूच्या घरी वातावरण काही गरम असते. मोरके पाटील मतदान करून आल्यावर बाहेरच बसतात. त्यांचे 2-4 कुत्रेही येऊन बसतात. बाबूची पत्नी आनंदी त्यांना पाणी आणून देते. बाबू पण घरात असतो. काय झालं आबा, बरी आहे ना तब्येत तुमची? बाहेर काऊन बसल्या, चला आत. काही नाही, बसतो थोडा वेळ. बाहेर चांगली हवा सुटली, बरं वाटते. आणि ही कुत्री येऊन बसली ना मायाबरोबर. ही कुत्री राहतात अवतीभोवती तर काही वाटत नाही. बाबूची आई तिकडे गेल्यापासून घर खायला उठते. मी बाबूच्या आईला घेऊन येतो उद्या. तिच्या वडिलांच्या तेरवीला गेलो तवा नाही आणणं झालं त्यासनी. उद्या मीच जाईन पुन्हा, नाहीतर बाबूला इचार, जाते का आईला घ्यायला. मी नाही विचारत आबा, आणि मला नाही वाटत ते जातील म्हणून. बरं, मीच जातो. बरेच दिवस झाले आता करमना झालंय. घरात कोणीतरी बोलायला पाहिजे. हो, चालन. मोरके पाटील आनंदीला म्हणतात, बाबू काय करत आहे? शेताकडे बी जायला लावत जा मधी मधी त्यासनी. आवाज दे त्याला बाहेर. हो आबा, देते आवाज. आनंदी बाबूला आत जाऊन आवाज देते. बाबू बाहेर येतो.
काय बा, बोलवलं तुम्ही मला? मोरके पाटील बाहेरून घरात येऊन बसतात आणि त्यांच्या नेहमीच्या जागेवर म्हणजे बैठकीतल्या पाळण्यावर येऊन बसतात. बाजूला बस असे हाताने बाबूला सांगतात. मागे मागे त्यांचे कुत्रे पण येतात. मोरके पाटील, होय, मीच आवाज द्यायला लावला तुला, बस माझ्याजवळ. मी का करू बसून इथे? तू नेहमीच आमच्यावर असा रागावला काहून असतं? तुझ्या मनात काय राग असेल तर सांगून दे आम्हालाही, पण घरात असले वाद बरं दिसत नाही. मी कुठं वाद घालतो आबा, तुम्हीच विरोध करत असता नेहमी. मी का तुझा विरोध करू? तू मुलगा आहे, लोकांसमोर बरं नाही दिसत तू काही बोललास तर, म्हणून बोलत असतो या. बरं ते जाऊ दे, आज मतदान कसं झालं तुला काय समजलं असताना असन ना? नाही, काय खास माहीत नाही, पण तुम्ही काय विचारता? तुम्हाला तर पडलेलंच पाहिजे आहे मी. मला तर शंका आहे तुम्ही मला मत दिलं का नाही. मोरके पाटील हारून म्हणतात, बरं ते जाऊ दे. ते का जाऊ दे आता? मी निवडणुकीचं नाव काढताच तुम्ही गोष्ट बदलली. ठीक आहे. तसं काही नाही. उद्या मी जाणार तुझ्या आईला घ्यायला, एक दिवस तिकडंच राहील. तू आणि आनंदी घराकडं लक्ष द्याल. हो ठीक आहे, तसं बी काय गरज नाही कोणाचीच घर राखण्यास. तुमचे हे कुत्र्यांची गँग आहे ना, मग कशाला कोण पाहिजे? अरे या मुक्या जनावराचा नग राग करू, ते प्रेम लावतात आपल्यावर आणि आपली रक्षा बी करतात. बरं आहे ना, तुम्हाला जे ठीक वाटते ते करा. आईला घेऊन या, मला बी आता करमत नाही ती नाही तर. मोरके पाटील त्याला म्हणतात, आम्हाला माहीत आहे तुझी आई, तुझी खूप माया आहे तुझ्या आईवर. आमचं नाही ऐकणार पण तू तिचं ऐकसाल. होय, ती माय आहे आमची, लय प्रेम करते पोरांवर, आम्हाला समजून पण घेते कधी कधी. होय, पण असं जरी असतं तरी चुका पोटात नाही घालत तुझ्या. बघूच ती आल्यावर, आईची माया जास्त असते लेकरांवर बापापेक्षा. हीच तर अडचण आहे ना, बाप कठोर बोलते म्हणून जीवाला लागते, पण त्यामागचा उद्देश समजत नाही कुणाला. मला समजायचा पण नाही. मी जातो अंदर, सध्या डोकं निवडणुकीत घुसलं आहे, माहीत नाही निकाल काय लागन. तसा बाबूला हरवणं जोक नाही, काट्याची टक्कर असणार. बघूच आता निकालाच्या दिवशी. उर्वरित कथा पुढील भागात. वाचा आणि कमेंट नक्कीच करा. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.